एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर मोठी कुरघोडी होणार आहे. शिंदे आणि पवार हे सहन करतील का, त्यांना हे मान्य होईल का? आणि समजा मित्र हो नमस्कार, महायुतीला ऐतिहासिक बहुमत मिळालेलं आहे यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. बघा, एवढं ऐतिहासिक, पाशवी, विक्रमी अशा सगळ्या प्रकारचं टोलेजंग बहुमत मिळालं तरी महायुतीचं सरकार अगदी काही आरामात, गोडी गुलाबीनं, महायुतीत सगळं संगनमतानं अशा पद्धतीनं काम करताना तर दिसत नाही. अहो, अजूनही फोडाफोडीचं कारस्थान, राजकारण तर सुरूच आहे, पण एकमेकावर कुरघोडीचं राजकारण करणं देखील काही थांबत नाही. महायुतीच्या अंतर्गतली बाब, महायुतीचे सरकार स्थापन झाल्यापासून या तीनही पक्षामध्ये सगळं काही सुरळीत आहे, आलबेल आहे असं तर काही दिसत नाही. अहो, या ना त्या कारणावरून महायुतीमधल्या तिन्ही पक्षामध्ये कुरबुरी तर पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये कुरघोड्याही होताना दिसू लागलेल्या आहेत. अहो बघा ना, सुरुवातीला मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपामध्ये रस्सीखेच होती. त्यानंतर गृहमंत्री पदावरून संबंध ताणले गेले. त्यानंतर पुन्हा मंत्रिपदावरून चुरस होती. तर काही खात्यावरून तीन पक्षात पुन्हा मतभेद झालेले होते. आता त्यानंतर बंगले, पालकमंत्रीपद यावरून तो वाद रंगलेला आहे. आता या वादातूनच बघा, रायगड नाशिकमधील पालकमंत्रीपदाला तर स्थगिती देण्यात आलेली आहे. या सगळ्या कारणावरून महायुतीमध्ये धुसफूस सुरू असतानाच बघा, आता भारतीय जनता पक्षानं एक नवा डाव टाकलेला आहे. भाजपनं मित्रपक्षाचे पालकमंत्री असलेल्या सोळा जिल्ह्यामध्ये भाजपाकडून संपर्क प्रमुखांची नियुक्ती केली जाणार आहे. खरं तर ही फार मोठी कुरघोडी आहे हो. एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या विरोधात हे मोठं कारस्थान आहे असं देखील म्हणावं लागेल. तुम्हीच बघा, रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली. त्यामुळं एकीकडं महायुतीमधले भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेसमधील मतभेद हे सगळे आता समोर येताना दिसत आहेत गेल्या काही दिवसापासून. आणि बघा, आता त्यातच आता भारतीय जनता पक्षाने मित्रपक्षांचे पालकमंत्री असलेल्या सोळा जिल्ह्यासाठी एक नवी योजना आणलेली आहे. या सोळा जिल्ह्यामध्ये भाजपाकडून संपर्क प्रमुखांची नियुक्ती केली जाणार आहे. राज्य सरकारसोबत चांगला समन्वय राखण्याचं काम हे संपर्क प्रमुख करणार आहेत म्हणे. म्हणजे काय, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षातील पालकमंत्र्यावर एक प्रकारे अंकुश ठेवण्याचं, त्यांच्यावर लक्ष ठेवण्याचंच काम केलं जाणार आहे ना.
महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडं पालकमंत्रीपद असलेल्या जिल्ह्यातील पालकमंत्री भाजपला वरचढ ठरत तर नाहीत ना, हे पाहण्याचं काम संपर्क प्रमुख यांच्याकडे असणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमलेल्या पालकमंत्र्यापैकी वीस पालकमंत्री भाजपचे आहेत, शिवसेनेचे नऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे अजित पवारांच्या सात मंत्र्यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. त्यामुळं भाजपाकडून संपर्क प्रमुख नियुक्त करून मित्रपक्षावर कुरघोडी करण्याची शक्यता असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. बघा, तसं जर पाहिलं ना तर भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांच्या कारभारावरही आता म्हणजे आर एस एसचं संघाचं बारीक लक्ष असणार आहे. येत्या काळात भाजपच्या मंत्र्यांचे खाजगी सहाय्यक म्हणून त्यांच्या कार्यालयामध्ये भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्याची नेमणूक येत्या काळामध्ये होणार आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांच्या कारभारावर संघाचं बारीक लक्ष असणार आहे. निवडणुकीच्या काळात देण्यात आलेली आश्वासनं पूर्ण करण्यात संपर्क प्रमुख महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. जनता आणि सरकार यांच्यातला दुवा म्हणून ते काम करतील अहो, अशी माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीच दिली आहे. हो, भाजपच्या मंत्र्यावर संघाचं लक्ष असणं हे आपण समजू शकतो, ते स्वाभाविक आहे. पण अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पालकमंत्र्यावर नजर ठेवण्यासाठी नजर ठेवण्यासाठी भाजपाचे संपर्क प्रमुख काम करणार असतील तर ही एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर मोठी कुरघोडी होणार आहे. शिंदे आणि पवार हे सहन करतील का, त्यांना हे मान्य होईल का? आणि समजा नाही मान्य झालं तरी हे दोघं काय करणार आहेत? हो, काहीही करू शकणार नाहीत. तोंड दाबून बुक्क्यांचा मार मात्र त्यांना सहन करावाच लागेल, ते करतील. पण या दोघांसाठी मात्र आता ही हा मोठा धक्का असणार आहे. अहो, आधीही भाजपानं त्यांना अनेक धक्के दिलेलेच आहेत, त्यात हा आणखी एक पण जरा मोठा धक्का. पाहूया आगे आगे होता है क्या. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.